नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economics By Rushikesh Sir या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. नोव्हेंबर महिन्याच्या करंट अफेअरमधला हा आठवा भाग आपण आज बघणार आहोत. निर्यात क्षेत्रातील घट, फुटवेअर, इलेक्ट्रॉनिक्स सारख्या क्षेत्रांची निर्यात स्पर्धात्मकता कमी झाली, आयात कमी झाली, पण निर्यात वाढण्याऐवजी काही क्षेत्रात घटली. डिजिटल गोल्डमधील गुंतवणुकीचे धोके आणि पर्याय, सेबीचा इशारा. सेबीने जनतेला डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक करण्याबाबत सावध केलेले आहे. डिजिटल गोल्ड म्हणजे काय? प्रत्यक्ष सोने न घेता ऑनलाईन सोने खरेदी करणे. हे सोयीचे असले तरी ते अनियंत्रित आहे, त्याच्यावरती कुठलाही रेग्युलेटर नाही. त्यामुळे याच्यात जोखीम काय आहे बघा, की हे उत्पादन सेबीच्या किंवा कोणत्याही नियामकाच्या कक्षेमध्ये येत नाही. गुंतवणूकदारांना संरक्षणाचे कोणतेही कायदेशीर कवच मिळणार नाही आहे. यात काउंटर पार्टी रिस्क, कंपनी पळून जाण्याची भीती असते. मागे बघा एक कंपनी होती की जी अशाच पद्धतीने लोकांकडनं ज्वेलरीच्या संदर्भामध्ये पैसे गोळा करून पळून गेलेली आपल्याला बघायला मिळालेली. तुलना, गोल्ड ETF हे सेबीद्वारे नियंत्रित केलेले असतात, त्यामुळे ते डिजिटल गोल्डपेक्षा जास्त सुरक्षित आहेत. अधिग्रहण वित्तपुरवठ्यातील निर्बंधामध्ये शिथिलता. RBI गव्हर्नरनी बँकांना अधिग्रहण वित्तपुरवठा म्हणजे ॲक्विजिशन फायनान्सिंग जे म्हणतो करण्यास परवानगी देण्याचा प्रस्ताव मांडला आहे. बदल, आतापर्यंत बँका प्रवर्तकांना दुसऱ्या कंपनीचे शेअर विकत घेण्यासाठी कर्ज देऊ शकत नव्हत्या. आता काही अटींवर हे शक्य होईल. फायदा काय? यामुळे संसाधनांचे योग्य वाटप होईल आणि वास्तविक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. रिअल इकॉनॉमी, रिअल GDP वाढेल. सुरक्षा उपाय, कर्जाची मर्यादा डील व्हॅल्यूच्या 70% ठेवलेली आहे, म्हणजे बाकीचं पुढचं मार्जिन म्हणूयात आपण त्याला. डेट टू इक्विटी रेशो आणि टियर 1 भांडवलाच्या तुलनेत मर्यादा निश्चित केल्या जातील. नोटाबंदीनंतरही जनतेकडील रोख रकमेत वाढ होत आहे. नोटाबंदीला 9 वर्षे पूर्ण झालेली आहेत. 8 नोव्हेंबर 2016च्या नोटाबंदीनंतरही लोकांकडील रोकड, करन्सी विथ पब्लिक, दुप्पट झाली आहे. आकडेवारी बघा या दृष्टिकोनातून काय आहे. चलनात रोख रकमेचा वापर आणि GDP प्रमाण 2016मध्ये 17.97 लाख कोटी रुपये होते, ते आता 37.29 लाख कोटी झाले आहेत. Currency in circulation to GDP ratio जर बघितला आपण, चलनात असलेल्या नोटांचे GDPशी प्रमाण 11.11% आहे. मार्च 2016मध्ये ते 12.1% होते. हे प्रमाण अजूनही जपान 9.11% आणि अमेरिका 7.96%पेक्षा जास्त आहे. निष्कर्ष, डिजिटल पेमेंट्स वाढले असले तरी रोखीचा वापर अजूनही मोठ्या प्रमाणावर होत आहे, विशेषतः अनौपचारिक अर्थव्यवस्थेमध्ये. रोजगारातील बदल, बेरोजगारी आणि पगारदार नोकऱ्या. बेरोजगारी दर, जुलै सप्टेंबर तिमाहीत भारताचा बेरोजगारी दर 5.2%पर्यंत खाली आला आहे. मागील तिमाहीत तो 5.4% होता. शहरी भाग, शहरी बेरोजगारी किंचित वाढून 6.9% झालेली आहे. मात्र पगारदार नोकऱ्यांचे प्रमाण वाढले आहे, जे चांगल्या दर्जाच्या रोजगाराचे लक्षण आहे. ग्रामीण रोजगार आणि श्रम भागीदारी. ग्रामीण भागात कृषी क्षेत्रातील रोजगाराचा वाटा वाढला आहे. 53.5%वरून 57.7% हे चिंतेचे कारण असू शकते, कारण लोक शेतीकडे परत वळत आहेत. त्याला डिस्ट्रेस एम्प्लॉयमेंट म्हणतोय आणि शेतीमध्ये वाढणारी ती डिस्गाइज्ड अनएम्प्लॉयमेंट.
मग या दृष्टिकोनातून LFPR आपल्याला माहीत पाहिजे, लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट, श्रमशक्ती सहभाग दर, तो पण वाढलेला आहे. तर लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट कसा काढतात, म्हणजे थोडक्यात आपल्या टोटल लोकसंख्येच्या तुलनेमध्ये किती लोक श्रमशक्तीचा भाग आहेत, ठीक आहे, तर ह्याला लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट असं म्हणतात. उपभोगात सुधारणा मात्र शाश्वत विकासासमोरील आव्हाने. सद्यस्थिती, सणासुदीचा काळ, चांगला मान्सून, GST कपातीमुळे खप वाढलेला आहे, त्यामुळे ट्रम्प यांच्या टॅरिफचा फटका काही प्रमाणात सुसह्य झालेला आहे. समस्या, खाजगी कंपन्या अजूनही नवीन गुंतवणूक करण्यास धजावत नाहीत. निष्कर्ष, जोपर्यंत शाश्वत रोजगार निर्माण होत नाही आणि लोकांचे उत्पन्न वाढत नाही तोपर्यंत ही वाढ टिकून राहणे कठीण आहे. अर्थसंकल्पपूर्व बैठक, देशांतर्गत उत्पादन आणि MSME क्षेत्रावर भर. बजेट पूर्वचर्चा, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थतज्ज्ञांशी चर्चा केली. फोकस देशांतर्गत उत्पादन, मॅन्युफॅक्चरिंग, MSME आणि PLI योजनांवर भर. आर्थिक धोरणे आणि प्राधान्यक्रम, शिफारस पायाभूत सुविधा आणि R&Dवरील खर्च वाढवणे. डेप्ट टू GDP 2026-27 पासून सरकार वित्तीय तुटीऐवजी कर्ज GDP गुणोत्तर कमी करण्यावर लक्ष केंद्रित करेल. म्हणजे कायमस्वरूपी बघा, सरकार जेव्हा बजेट बनवतंय तेव्हा फिस्कल डेफिसिट आधी चर्चेचा मुद्दा असायचा किंवा ते केंद्रस्थानी असायचं. पण मागे जे NK Singh committee बसलेली होती, NK Singh हे 15व्या वित्त आयोगाचे चेअरमन होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बसलेली होती, त्यांनी सुद्धा हे रेकमेंड केलेलं होतं की जेव्हा तुम्ही अर्थसंकल्प बनवताय तर त्यावेळी कर्ज GDP गुणोत्तर ह्याला केंद्रस्थानी ठेवून तुम्ही अर्थसंकल्प बनवला पाहिजे. GSTचा राज्यांच्या महसुलावरचा परिणाम. GSTचा परिणाम 2017मध्ये GST लागू झाल्यापासून अनेक राज्यांच्या महसुलात घट झाली आहे. तुलना GST पूर्व काळातील करांच्या तुलनेत जे GSTत विलीन झाले, सध्याचा GST महसूल GDPच्या टक्केवारीत कमी आहे. सरासरी SGST जे म्हणतोय आपण, स्टेट GST जो आहे, प्रमाण 2.6% आहे, जे पूर्वीच्या करांच्या सरासरीपेक्षा कमी आहे. फायदा झालेली राज्ये आहेत मिझोरम, नागालँड, सिक्कीम. तोटा झालेले राज्य आहेत जम्मू काश्मीर, पंजाब, छत्तीसगड, कर्नाटक आणि गुजरात. AIमधील गुंतवणुकीत आणि बाजारात तेजी. AI bubble, सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये प्रचंड गुंतवणूक होत आहे, उदाहरणार्थ एनव्हिडिया. यामुळे शेअर बाजारात तेजी दिसत असली तरी ती मूळ आर्थिक समस्यांना झाकून टाकत आहे. वाढते कर्ज जी मूळ समस्या आहे आणि हा AIचा बबल पुढे जाऊन फुटण्याचा धोकासुद्धा व्यक्त केला जात आहे. जर AIमधून अपेक्षित उत्पादकता वाढली नाही तर हा फुगा फुटू शकतो. AI bubble किंवा इकॉनॉमिक बबल म्हणजे काय हे मागील भागामध्ये आपण समजून घेतलेलं आहेच आहे. तर हा होता भाग 8वा. भाग 9 आणि 10 हे शेवटचे भाग बघण्यासाठी बघत राहा economics by Rushikesh sir.